रानारगोळा खात माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी मारहाण केली आणि माझ्या आईला त्याखाली मारलं त्यांनी सुरू मारले मी रुपाली किशोर पवार राहणार गोळा सुरेश विठ्ठल पवार हेमराज विठ्ठल पवार सुरेश विठ्ठल पवार हेमराज सुरेश पवार नंदू सुरेश पवार सोनाली हेमराज पवार यांनी आम्हाला घराच्या बाहेर ओढून धारधारीत कोयत्याकन मारहाण करून आम्हाला टॅक्टराच्या खाली जिजाबाई जिजाबाई देदास पवार यां टॅक्टराच्या खाली ओढून तिचा देहांत केला तिथं त्यांचा मृत्यू झाला आम्हाला पोलिसांकडनं एवढीच विनंती आहे का आम्हाला ناh mẹ ra